राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारचे नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी बुधवारी अधिकृतपणे पदभार स्वीकारला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी बुधवारी 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता मावळते अध्यक्ष तथा नूतन प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव यांच्याकडून पदभार स्वीकारला. या पदग्रहण समारंभाला पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी महापौर महेश कोठे, नूतन कार्याध्यक्ष तथा माजी नगरसेवक तौफिक शेख, माजी नगरसेवक पीर अहमद शेख, शहर अल्पसंख्याक अध्यक्ष वारिस कुडले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मावळते अध्यक्ष भारत जाधव यांनी नूतन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसंच पक्षाच्या आतापर्यंतच्या कामाचा अहवाल सुपूर्द केला. यावेळी महेश कोठे म्हणाले की नूतन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांना शहर अध्यक्षपदाचा मोठा अनुभव असून युवकांची खूप मोठी फळी त्यांच्याबरोबर आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळात पक्ष मजबूत करण्यासाठी खूप उपयोगी पडणार आहे. आपण सर्वच स्थानिक नेते त्यांना पडेल ती मदत करण्यास तयार आहोत असं सांगितलं.
आज जे काम करणाऱ्याला संधी दिली पाहिजे या दृष्टिकोनातून सुधीर खरटमल यांना त्यांनी संधी दिली. त्याचबरोबर अतिशय चांगली टीम त्यांनी तयार केली. तौफिक शेखना त्या ठिकाणी कार्याध्यक्ष केलंय, नाना काळेंना त्या कार्याध्यक्ष केलंय, बेरा साहेबाला प्रदेशवर आणि परत इथं प्रवक्ता म्हणून दिलेला आहे. नलिनी चंदीला परत प्रदेशवर महिला काँग्रेसमध्ये त्यांना संधी देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने भारत जाधवना किंवा सगळ्यांना समाविष्ट घेऊन जाण्याचा सर्व समाज आणि सर्व मला वाटतं विधानसभेच्या अध्यक्षांना त्या ठिकाणी प्रायोरिटी मिळालेली आहे सर्व विधानसभेला. ह्याच्यातून लक्षात येतं की पवार साहेबांचं जे काम करण्याची पद्धत आहे ती सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची पद्धत आहे.
आपल्या भाषणात मावळते अध्यक्ष भारत जाधव यांनी नूतन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल हे खूप कष्टाळू असून सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असताना त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याचं सांगून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात देखील सर्व आजी माजी पदाधिकारी कार्यकर्त्यांना घेऊन ते निश्चितच पक्ष बळकट करतील यात शंका वाटत नाही असं सांगितलं.
जे काही अध्यक्षपद आहे त्यांना नवीन नाही, मागच्या काँग्रेसमध्ये सुद्धा ते बरेच वर्ष अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. माझ्या मते माझ्यापेक्षा जास्त अनुभव त्यांना असावा असं मला वाटतं. आणि खरटमल साहेबांचं मन मिळावं असे असल्यामुळे त्यांना पवार साहेबांनी आणि जयंत पाटील साहेबांनी योग्य त्या पदावर त्यांना बसवलेलं आहे आणि मला खात्री वाटते की राष्ट्रवादी पवार साहेब गट मोठ्या प्रमाणात ते वाढवतील आणि येत्या आगामी इलेक्शनमध्ये मग ते लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, महापालिकेत असू द्या, आपला राष्ट्रवादी पवार साहेब निश्चितच सत्तेवर येईल असं मला खात्री वाटते.
या सत्काराला उत्तर देताना नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, निरीक्षक शेखर माने यांनी आपल्यावर मोठा विश्वास ठेवून ही जबाबदारी दिली असून निश्चितच येणाऱ्या वर्षभरात होणाऱ्या सर्वच निवडणुकांमध्ये आपण जिद्दीनं काम करणार असून सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांना घेऊन प्रत्येक प्रभागात भेटीगाठी देऊन कार्यकर्ते तसंच नागरिकांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं.
आता ह्यावेळी ताब्यात सगळं दिलेलं आहे माझ्या, मला अध्यक्ष केलं आहे. मी त्यांचा आभारी आहे, माझा विश्वास ठेवला आहे. जसं की मी काँग्रेसमध्ये असताना तो पडता काळ होता, तेव्हा तिथं काही शिल्लक नव्हतं. जे काही शिल्लक होतं त्यांनाच माहिती आहे, काय शिल्लक होतं मला माहिती आहे. तसं प्रकार इथं तसं नाही आहे. इथं प्रेमाचं शिल्लक आहे, फार प्रेम शिल्लक आहे. इथं आमचे भारत जाधव किंवा प्रशांत असेल किंवा वारीस असेल किंवा पीरामज्जे असतील, कुलकर्णी ताई, ही सगळी मंडळी ही आपली बेतेची बाजू आहे. म्हणजे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या प्रेरणेने आपण काम करणार आहोत. मी सोलापूर शहराचा आजपासूनचा अध्यक्ष, मला गेल्या आठवड्यात पत्र मिळालं आहे आणि मी आता यापुढे आज चार्ज घेतला आहे. आणि चार्ज घेताना <clears throat> Mahesh कोठेंना सांगितलं होतं की तुम्ही आल्याशिवाय मी चार्ज घेणार नाही आणि आज सुद्धा मी आणखी टाळणार होतो, मात्र ते बिचारे सर त्यांचे पूजापाठ सोडून आले, त्यात मी त्यांचे आभार मानतो.
यावर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमधून महेश कोठे हेच आमचे उमेदवार असतील, तसंच दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी तौफिक शेख हे इच्छुक असल्यानं त्यांना ही संधी मिळाल्यास आपली संपूर्ण ताकद आपण त्यांच्या मागे लावू असं सांगितलं. शहर मध्यमध्ये विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून जो कुणी उमेदवार पक्षाकडून देण्यात येईल, आम्ही सर्वच आघाडीचा धर्म पाळत त्या उमेदवाराला संपूर्ण ताकद लावून निवडून आणण्यासाठी कटिबद्ध आहोत असं सांगितलं. सोलापूर लोकसभा निवडणुकीबाबत विचारलं असता सुधीर खरटमल म्हणाले की सोलापूर लोकसभेची जागा जरी काँग्रेससाठी असली तरी लोकशाहीत मागणी करायला काहीही अडचण नाही, म्हणून आम्ही सोलापूर लोकसभा लढवण्यासाठी शेवटपर्यंत मागणी करणार असून शरद पवार यांनी सांगितल्याप्रमाणे मी लोकसभेचा उमेदवार म्हणून कामाला लागलो असून त्याचबरोबर पक्ष संघटनाही मजबूत करण्यावर जास्त भर राहणार आहे.
यावेळी नूतन कार्याध्यक्ष तौफिक शेख, प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, मध्य विधानसभा अध्यक्ष जावेद शिकलकर, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष साबीर कुर्ले, दक्षिण विधानसभा अध्यक्ष नुरुद्दीन मुल्ला, झोपडपट्टी सेल अध्यक्ष लक्ष्मण भोसले, शहर सोशल मीडिया प्रभारी लाडजी नदाफ, माजी नगरसेविका संजीवनी कुलकर्णी, प्राध्यापक राहुल बोळकोटे, सूर्यकांत शेरखाने, सुनील कुमार इंगळे, समर्थ लवटे, VD Gaikwad, Baliram Edke, Sopan Thorat, Anwar Bagwan, Vitthal Vanmare, Govind Kamble, Shakti Katakdhond, Pravin Wade, Ramprasad Shagalolu, Dwarkaprasad Tawniya, Atiq Nadaf, Ismail Bagwan, Mohin Nadaf, Manish Gaikwad, Riyaz Attar, Musa Attar, Rohit Khilare, Riyaz Momin, Habib Masood, Malhar Shinde, Nagraj Chimane, Adesh Gaikwad, Anish Shaikh आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.